चेंबूरमधील शाखेवरून ठाकरेंची सेना आणि शिंदेंची शिवसेना आमने सामने आलेली आहे. दोन्हीकडचे शिवसैनिक शाखेवरून भिडल्याचं पाहायला मिळत आहे. तर चेंबूरमधील शाखेवरून आता ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना ही आमने सामने आलेली आहे आणि दोन्हीकडचे शिवसैनिक हे शाखेवरून भिडल्याचं समोर आलंय. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनेक ठिकाणी शाखांवरून वाद झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि आता त्यातच मुंबईतील चेंबूर शाखेवरून देखील आता या दोन्ही गटांमध्ये वाद झाला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, चेंबूरमध्ये शिवसेनेच्या शाखेवरून हा वाद झालेला आहे, काय नेमकी माहिती समोर येते?
प्राची, आपण पाहिलं असेल तर यापूर्वी देखील शाखेवरून वाद हे मोठ्या प्रमाणात झाले असेल, जसं मुंब्रामध्ये शाखा असेल किंवा बांद्रा बांद्रा पूर्वकडील शाखा असेल, यावरून मोठ्या प्रमाणात हे ठाकरे आणि शिवसेना आमने सामने आलेली आपल्याला वारंवार पाहायला मिळाली. आज देखील असाच एक प्रकार मुंबईतील चेंबूर या, या विभागात घडलेला पाहायला मिळाला, जिथे ठाकरे आणि शिंदेचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते आमने सामने आले. खरं तर चेंबूरमधील एक शाखा आहे, या शाखेला टाळं लावण्यात आलं होतं आणि त्या त्यासाठी तिकडे ठाकरेंचे शिवसैनिक देखील पोचले होते. त्या दरम्यान शिवसेनेचे माजी आमदार तुकाराम ताटे आणि ठाकरेंचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांचे कार्यकर्ते आमने सामने भिडले एकमेकांना आणि त्याच्यामधून बाचाबाचीचा प्रकार समोर पुढे आला आणि त्यानंतर खरं तर ज्या शाखेला टाळं लावलं होतं ते टाळं उघडण्यात आलं आहे. मात्र सध्या तरी तिकडची तिकडची जी परिस्थिती आहे त्या परिसरातील परिस्थिती आहे ही तणावपूर्ण आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला आहे आणि लवकरच या सर्व परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात येईल असं देखील पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर चेंबूरमध्ये हा वाद झालेला आहे आणि या ठिकाणी आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.